आणि अहिल्यानगरमधील राडा षडयंत्र असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. अहिल्यानगरच्या राडावर मुख्यमंत्री फडणवीस यांची प्रतिक्रिया आली आहे. राज्यात तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न असल्याचं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. अहिल्यानगरच्या राड्यावर मुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
सातत्याने कार्यक्रमात आणि प्रवासात होतो. प्राथमिक माहिती फक्त माझ्याकडे आहे. मी पूर्ण माहिती घेतल्यावरच याच्यावर बोलेन. पण मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये एक काहीतरी प्रयत्न होतोय महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे वेगवेगळे बोर्ड लावायचे किंवा काही करायचं आणि इथलं जे सामाजिक स्वास्थ्य आहे ते बिघडवण्याचं, याच्या पाठीमागे नेमकं कोण आहे हे देखील आपल्याला शोधून घ्यावं लागेल. त्या प्रकारे आम्ही शोधू आणि नक्की त्याच्यावर कारवाई करू.
शहराला वेठीस धरायचं, तो पुण्यावरनं छत्रपती संभाजीनगरला जाणारा महाराष्ट्रीय महामार्ग आहे तो अडवायचा, पोलीस प्रशासनाला वेठीस धरायचं. तिथं असंही माहिती मिळते की पोलीस प्रशासनासोबत धक्काबुक्की करण्यात आली. मग हे जे काय प्रकार आपल्याला पाहायला मिळतो तर या सगळ्या बाबतीमध्ये हे चुकीचं आहे. त्यामुळे माझं आव्हान असेल ahilyanagar वासियांना की आपण सर्वांनी शांतता बाळगावी. नवरात्र उत्सव सुरू आहे, दसऱ्यासारखा एक मोठा उत्सव आपला आलेला आहे, त्यानंतर दीपावलीसारखा सण आहे, हे सगळं आपण शांततेत आपल्याला करायचं आहे. त्यामुळे ahilyanagar शहरामध्ये कुणी अशी काही घटना घडवून आणण्याचा प्रयत्न करू नये. त्यामुळे पोलीस सतर्क आहे आणि या बाबतीमध्ये जे संशयित आहे ते पोलिसांनी ताब्यात घेतलेले, पण दुसऱ्या बाजूचे लोक पोलिसांनी ताब्यात घेणं आवश्यक आहे ज्यांनी बोर्ड लावले असतील असे.
कायम छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये 18 पगड जातींनी एकत्र येऊन विधायकतेच्या दृष्टीनं वाटचाल करणं हा छत्रपतींचा आदर्श आहे. त्यामुळे माझी कायम हीच विनंती असते की एक सौहार्द जे आहे ही सौहार्दाची भावना ही जपली पाहिजे, यामध्ये शांतता ही कायम ठेवली पाहिजे, कायद्याला त्याचं काम करू दिलं पाहिजे.
आणि या संदर्भात आणखी जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी उमर सय्यद आपल्यासोबत आहेत. उमर, सध्याची तिथली परिस्थिती काय आहे, नियंत्रणामध्ये आहे का?
नक्कीच ahilyanagar शहरामध्ये आज सकाळी एका जमावावर पोलिसांनी लाठीचार्ज केला. मुस्लिम समाजाच्या जे धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी हा संपूर्ण प्रकार घडला. मुस्लिम समाजाचे काही कार्यकर्ते असतील, समाजातील काही लोक असतील, नगर संभाजीनगर महामार्गावरती त्यांनी रास्ता रोको केला होता. मात्र त्यातील एक जो गट आहे त्यांनी काही रिक्षांची तोडफोड केली असं पोलिसांचं आता म्हणणं समोर आलेलं आहे आणि त्याच्यामुळे पोलिसांनी ते जमाव पांगवण्यासाठी त्या ठिकाणी लाठीचार्ज केलेला आहे. सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे पोलिसांनी त्या जमावातील तब्बल 30 लोकांना आता ताब्यात घेतलेला आहे आणि पोलीस सध्या CCTV असतील, परत त्या ठिकाणी असलेले CCTV फुटेजच्या माध्यमातून आणखीन जे आहे तर ते कारवाई करून आरोपी ताब्यात घेण्याचा जे आहे तर ते कारवाई करत आहेत, तपास करत आहेत. खरं तर धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी हा आंदोलन करण्यात आलं होतं. मात्र समाजातील एक जो गट आहे तो शहराकडे निघाला आणि काही रिक्षांची त्यांनी तोडफोड केली असं पोलिसांचं म्हणणं होतं आणि त्यामुळेच आम्ही कुठेतरी जमाव पांगवण्यासाठी हा लाठीचार्ज करण्यात आला. सध्या जर आपण परिस्थिती बघितली तर सध्या शहरामध्ये तणावपूर्ण शांतता पसरलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की त्या मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याच्या निषेधार्थ शहरातील काही मुस्लिम बहुल भाग आहे त्या ठिकाणी आज बंद पाळण्यात आलेला आहे. बंद करून <coughs> त्या घटनेचा निषेध देखील या ठिकाणी नोंदवण्यात येत आहे. ज्याप्रमाणे आज सकाळी मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावली गेली, रांगोळी काढून त्यामध्ये त्यांच्या धार्मिक भावनेशी खेळ खेळण्यात आला असा त्यांचा आरोप होता आणि त्यामुळे त्यांनी रास्ता रोको देखील केला होता. आणि आता त्याच्याच निषेधार्थ शहरातील काही जे मुस्लिम बहुल भाग आहे ते भाग बंद ठेवण्यात आलेला आहे. सध्या तणावपूर्ण शांतता शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. रॅपिड ॲक्शन फोर्स असेल, RCP, त्याचप्रमाणे पोलिसांचा जो बंदोबस्त आहे ते अनेक ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे जे सेन्सिटिव्ह इलाके आहे, एरियाज आहेत त्या ठिकाणी देखील बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी जर बघितलं तर ही मुस्लिम बहुल भाग आहे आणि या ठिकाणी एक मस्जिद आहे आणि त्या मशिदीसमोर देखील आता पोलीस बंदोबस्त देण्यात आलेला आहे. कुठेतरी शहरामध्ये तणावपूर्ण वातावरण होऊ नये, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी आता पोलीस प्रयत्न करताना दिसत आहे. मात्र आता पोलिसांनी 30 लोकांना ताब्यात.
हो, तुमच्या मागे सुद्धा पोलिसांचा बंदोबस्त पाहायला मिळतोय. सध्या तणावपूर्ण शांतता पाहायला मिळते. अपडेट घेत राहू उमेर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.